हातात चॉपर घेऊन दहशत निर्माण करणारा खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार गौरव खंडाळे यांना मिळालेल्या माहितीने राष्ट्रपाल विठ्ठल भगत हा हातात चॉपर घेऊन दत्त चौक, सिडको परिसरात फिरत असल्याची माहिती पथकाने त्यास सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने व्यवहारात राहिलेले पैसे परत मिळवण्यासाठी हातात चॉपर घेऊन एकास मारहाण करण्यास जात असल्याचे सांगितले. खंडणी विरोधी पथकाने प्रसंगावधान राखून त्यास तात्काळ ताब्यात घेतल्याने पुढील अनर्थ टळला. सदर आरोपीच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस अंमलदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगताप, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, गौरव खंडाळे, महिला पोलीस अंमलदार सविता कदम आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.